ए कृष्णा, काय झालंय? काय झालं? का भांडणं करताय?
हे पिवडीला मागवलं, ती म्हणते माझं आहे.
होय पिहू, पिहू, तुला ड्रेस मागवलाय दाजा ना. आणि कृष्णा मग थांबा थांबा, हे बघू कसलाय, बघू.
ए, थांब, थांब, ओपन करू बघ कुणाला.
ओपन करू, ओपन करू. आम्ही की ओपन. बरं ठीक आहे, ज्याला बसल त्याने घ्यायचा. तुला बसला तू घ्यायचा. बरं तू फोड, तू फोड, तुला बसला तू घ्यायचा. पिहू, पिहू, उठ की, उठून बस बाबू, उठून बस. हा, उठून बस. हा, नीट नीट, कुत्र्यानं फोन नको. थांब.
हा, ह्याने.
थांब भाऊ, कसला ड्रेस आहे? फोड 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 फोड. हा.
ज्याला बसन त्याला सांग.
ज्याला बसल त्यानेच घ्यायचा ड्रेस.
थांब, तू नीट काढ, नीट काढ, तू थांब.
नीट काढ. काय माहिती आ?
एवढे तू पुढे सर, ती घेईन.
पिऊ, पुढे सर.
पुढं.
तुझा ड्रेस आहे बरं का हे, तुझ्या नावाखाली.
मी तुला आणलंय.
हा चल घाल.
घाल.
हा, घाल कृष्णा, कृष्णा तू घाल, घाल की कृष्णा. हा, घाल.
कोणाचं?
घालच आता. तुला बसते का बघू. बसते का? बसते का?
कुणाला मागवलंय ती सांग नीट कुणाला.
बसते का रे कृष्णा? नाही ना बसत? बसते का? पोरींची पॅन्ट I.
घाल धर. घाल.
ए थांब ए. ए, दर पिऊ, घाल तू.
घाल की धर.
ए पिवडीला घाल रे ड्रेस. हा.
चल की माझं.
ए कृष्णा थांब थांब, तुला पण मागवतो. कृष्णा तुला पण मागवतो.
ए, थांब.
कृष्णा अरे मागवतो ना तुला पण, तू नको ना टेन्शन घेऊ.
हे माझ्या मागं लागले.
ए थांब, मागवतो, ऑर्डर टाकतो.
थांब, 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 रे.
पिऊ तू घाल ड्रेस. ए शंभू, हिला ड्रेस घाल रे भाऊ, कसा दिसतोय कृष्णा.
ए, सोडा.
ए तुला मागवतो म्हणले ना ड्रेस. ए हिला ड्रेस घाल, कसा दिसतोय बघू दे. पिवडीचं काय नाही, एक नाही दोन. आलं माझं बाबू. काढ ही, काढ ही, काढ ही, काढ बाबू, ही काढ.
हे बघा, हे
काढा काढा. ए थांब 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 थांब. ह्याने इथंच कार्यक्रम चालू केला. थांब थांब बाबू, थांब बाबू, थांब पिवड्या, थांब पिवड्या. अगं पिवड्या रे तर थांब ए. थांब. हे वर वर.
ताय.
शिटे शिटे.
ए, इकडे
थांब की पिवड्या, पिवड्याने कपडे काढले सगळे.
त्या पिवडीला ड्रेस घाल.
ए हिला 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 ड्रेस घाल, पिवडीला ड्रेस घाल. थांब थांब.
तू का
थांब पिव. काढ ना, काढ ना, काढ ना. हिला हिला आहे ना, हा ड्रेस घाल. ए ए कृष्णा थांब केला का आणतो की आता त्या बोकाडे बसतो. ए, गपके. ए, अरे गपके. अरे ते का आता काय आणतो का त्याला? ए त्याला का नाही, त्याला का नाही मागवला? थांब कृष्णा, थांब ए बाबू, तुला मागू मागू. थांब, चल दुकानाला जाऊ. ए दुकानला, ए सर माग, दुकानला चल, दुकानला चल, दुकानला जाऊ, दुकानला जाऊ, दुकानला जाऊ, दुकानला जाऊ, दुकानाला.
अरे कृष्णा, काय झालं माहिती आहे का तुला?
थांब, गपरे नको.
रड नको केला का?
अरे, मी तुला मागवत होतो, पण पप्पा म्हणलं पिवडीला मागव.
थांब रे. ए, रडू नको.
मागवत होतो.
ए ए ए शंभू, शंभू, तू जा तिकडं.
ते माझ्याच मागे लागली.
तू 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 जा तिकडं. हा हा, अरे थांब ए, थांब, तुला ड्रेस मागू. हे उघड. थांब ए, रड नको. सोड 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 सोड. ए सोड सोड, ये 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 इकडे, ये इकडे शंभू, इकडे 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 ये बाबा, थांब. ए ए इकडे शंभू, इकडे. ए ए, अरे काय बावळट का?
तर की लागा.
इकडे इकडे बस, इथं इथं बस. ए थांब, त्याला हात सुद्धा लावून हा हान काय हाणायचं ते.
ते थांब.
शंभू गपकी, ते हात काय लागत असतो का? हाणू दे. हा सोड.
चिमकर घेत ती.
बघू पिवड्या, पिवड्या इकडे बघू. पिऊ, अगं ड्रेस दाखव की, ड्रेस दाखव.
बघ तिनं घातला. बघ बघ.
पिवड्या ड्रेस दाखव इकडे की. हो गो, आलं आलं पिलू माझं, आलो कॉम्प्युटर चालवायला. आयो कसं दिसतंय यार, कशी दिसते पिवड्या. यो आपल्या संध्याकाळी घालायला ड्रेस बरा आहे की.
बघ बघ किती दिसते ती. बघ बघ किती भारी दिसते ती.
आलं माझं पिलू. थांब ए थांब, हे चल माझ्या संग ड्रेस आणाय नवीन. चल चल चल. हे उठ रे, हे उठ, हे उठ उठ, त्याला ताप देऊ नको. उठ उठ, चल. कसला ड्रेस घ्यायचा तसला सांग. चल चल, जसला पाहिजे तसला ड्रेस घे. चल चल, हे चल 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 रे, कसला पाहिजे सांग.
जा उठ. उठ जा. पिवळे.
पिऊ पिऊ, मम्मी कुठे? मम्मी कुठे? हा, चल. ए कृष्णा कसला घ्यायचा? जीन्स पॅन्ट घ्यायची, टी शर्ट घ्यायचा का असलाच घ्यायचा? पिऊ आरशात बघ कशी दिसते, दाखव बाबू.
टोपी घातली बघ.
अयो टोपी घातली का माझ्या बापड्याने, किती भारी दिसतीय. चल तुझा फोटो काढू, ये फोटो काढू, ये इकडे चल, ये इकडे फोटो काढू, फोटो काढू. हा हा, फोटो काढू हा तुझा. ए कृष्णा रडू नको बरं तो. पिवळ्या इथं इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं. हा इथं इथं इथं. हा थांब. हा असा कमरा हात दे, कमरा हात दे, कमरा हात दे. स्माइल कर, स्माइल. हा हा हा, स्माइल. पुढे ये थोडं, पुढे ये, पुढे ये. बस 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 बस. ओके, हात वर कर, हात वर कर, हात वर कर, हात वर कर. हा very good, very good, very good, very good. हा असं कर, दोन बोट अशी कर, अशी दोन बोट. हाताला नाही, माझ्या हाताला नाही धरायचं. ये दादा रडतो, दादाची आपे घे, दादाची आपे घे, आपे घे, आपे घे, आपे घे.
ती चिडतय ते फोटो काढतात त्याच्यामुळे.
ए आपे घेऊ दे की र.
आपे घे, आपे घे, आपे घे, आपे घे, आपे दे, आपे घे, आपे हाताचे आपे दे, धर. माझे घे.
किती चिडतंय, हिला फोटो काढायला गेले
ए, चल, ए चल, ए चल, चल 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 बाबू, चल. माझा बोला ड्रेस आणायचा, नवीन आणायचा. चल चल. ए शंभू, तुला कळतं का? दोघांना ड्रेस मागवायचा, तू एकटीला का मागवला? नाही, चल.
चल त्याला चिडवाय, चल दादाला चिडवू, चल चल. त्याला हान, ठोक टाक त्याला, ठोक टाक, चल चल पिवळे पिवळे, चल त्याला ठोक टाक, चल त्याला चिडव, चल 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 की. कसला आणायचा रे तुला?
ए तुझा तिकडं.
आणायचं होय? आणायचं होय?
तुझा तिकडं, आमचा आम्ही आणेल. चल रे बाबा.
होय रे.
त्याने झोपेत घातल्यावर तुला कळेल का?
आणायचं
अरे गप केला का त्याला, का चिडावतो तू?
पिवळे पिवळे, इकडे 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 इकडे.
ए पूजा.
बघ हक हक, बघ डायनासोर दिसतंय आहे का तुझ्या तुझ्या ह्याच्या आहे का असलं असलं? त्याला दाखव, त्याला दाखव.
तुला ऑनलाईन मागवतो इकडं.
दाखव त्याला, त्याला दाखव त्याला.
ऑनलाईन दाखवतो. नीट संपेल.
बघ बघ, तो ती पण दाखवती, बघ बघ, तो ती दाखवती कशी, तो डायनासोर आहे का?
बाबू, दादाला ड्रेस दे काढून, ड्रेस दे. तो रडतोय रडतोय, त्याला दे एक काढून.
नाही नाही नाही.
ए, चल, ए, गाडी काढ, गाडी काढ. ए, चल, ए, चल कृष्णा, ए कृष्णा चल, गाडी काढ, चल चल गाडी काढ. ए, चला चला, ए, निघायचे ड्रेस आणायला. आ तिला नवीन ड्रेस आणला, ह्याला नाही आणला, हे रडायला लागलाय. चल चल दुकानला जा. ए गाडी काढ, गाडी काढ, चला बस बस करा, चला चला जाऊ ड्रेस आणा, चला.
तुम्ही आणायचं ना मग त्याला पण.